नमस्कार, तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज मी बनवते आहे ग्रीन कलर अंडाकरी. तर माझ्या चॅनलचं नाव आहे चव आईच्या हाताची. चला आता आपण बनवू, बघा कसे बनते ती दाखवते मी तुम्हाला. थोडं मला बोलायला जमत नाही, समजून घ्या मला. आणि ही अंडी उकडायला ठेवूया आपण, अंडी सुद्धा उकडायला ठेवू. जेव्हा आपण अंडी उकडतो ना तेव्हा त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं, कारण अंडी फुटत नाही, चांगली बॉईल होतात, लक्षात ठेवा. ह्याला मीठ टाकायचं. आता फ्राय पॅन ठेवलंय तापायला मी, म्हणजे याच्यामध्ये एक पळी तेल घालते. माझ्याकडे ताप आहे, ह्याच्याने मी सगळं करते. तर हा एक पळी तेल टाकलं, त्याच्यामध्ये ना आपल्याला ब्राऊन कलर कांदा कापायचा आहे, ब्राऊन होईपर्यंत चांगला असं ब्राऊन, करपून नाही द्यायचं, ब्राऊन कलर. आणि कांदा ना असं चिरलं ना की असं हाताने चुरायचं त्याला, मग बघ कसे हे पडतात त्याचे कळ्या. आणि मी ते इथं साहित्य सांगते मी काय काय वापरले, कसं कसं. हे दोन कांदे आहेत मोठ्या आकाराचे, एक टमाटर आहे आणि हे दहा काजू आहेत आणि दहा लसूण आहेत आणि एवढं अद्रक आणि हे दहा बारा मिरच्या आहेत आणि पुदिना एवढा वाटीवर आणि हे कोथिंबीर आणि दही आणि फ्रेश क्रीम. ते फ्रेश क्रीम आणि दही आहे ना आपल्याला हा नंतर लागणार आहे, मी साईडला काढते. आता आपल्याला वाटपाला फक्त हे एवढं साहित्य लागणार आहे. एवढा आळाचा तुकडा घेतला आहे बघा. थोडं बोलताना माझं अटकतं, समजून घ्या, हळूहळू शिकून जाईन मी. हां, तर आता आपण मसाला कसं करायचं ते तुम्हाला मी दाखवते. चांगलं ब्राऊन कलरचं होईपर्यंत चांगलं भाजायचं त्याला. ब्राऊन कलर झाला ना, पूर्ण ब्राऊन झाला ना की आपण त्याच्यामध्ये काजू, लसूण, मिरच्या, अद्रक आणि हे सगळं टाकून एकत्र भाजून एकत्र वाटप करायचा. हा तर झालं की त्याच्यामध्ये कच्चं धनिया आणि पुदिना घ्यायचा. हा, आणि सगळी चव आहे ना या अंड्याकडीची, ग्रीन अंडाकडी आहे बनवते मी, ग्रीन कलरची. तर सगळं ग्रीन साहित्यच वापरलेलं आहे. टमाटर तुम्ही नाही वापरले तरी चालेल, मी वापरते आहे, टाका, कारण दही टाकतोय ना आपण, त्याला दहीसाठी आपल्याला असं काही नाही, टाक टाकलात तरी चालेल, नाही टाकलात तरी चालेल. आणि याच्यामध्ये लाल मसाला मी नाही वापरणार आहे, सगळं मिरची आहे ना, ही मिरची ह्याच्यावरती ती कढी अंडाकडी बनवणार आहे. आणि ती अंडाकडी बनवताना ना तुम्हाला घट्ट भाजेल पातळ भाजेल ते आपल्यावरती आहे. घट्ट खायची तर ही कढी तुम्ही चपातीबरोबर पण खाऊ शकताय, परत भाताबरोबर पण खाऊ शकताय, जिरा राईस वगैरे करून खूप छान लागते. ही माझी घरगुती आहे, मी नेहमी बनवत असते घरी, घरच्यांना आमच्या सगळ्यांना खूप आवडते ही. तर तुम्ही बघा एकदा ट्राय करा. हे बघा कांदा आपण भाजला, फक्त जास्त करून जास्त कांदाच भाजायचा, असा ब्राऊन कलर होऊन द्यायचा. बघा मी करपवला नाही. आणि हे सगळं साहित्य नॉर्मल भाजायचे, जास्त नाही भाजायचे. आता हे सगळं एकत्र घेऊन वाटप करायचं. हा आपला झाला वाटप तयार. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकतो, पुदिना टाकतोय. ते सगळं एकत्र आपण मिक्सरला लावून घ्यायचं. आणि मी आता तुम्हाला तडका देताना दाखवते. ही आपली तडका देण्याची वस्तू काय, हे बघा मसाला मी वाटला, थंड करून मिक्सरला वाटला मसाला, ग्रीन कलर आला बघा. ग्रीन ग्रीन अंडाकडी बनवते ना मी, तर ग्रीन आले. जर आपल्याला अंडे अशी अख्खी नाही त्याच्यामुळे टाकायची असेल तर तुम्ही कापून सुद्धा टाकू शकते, दोन भाग करून. तुम्हाला अख्खी पाहिजे तर तुम्ही अख्खी पण, पण ह्याला चिरा मारायला लागतील अशा अशा टोचा सुरीने सुरीने टोचा आणि मग टाका. मग त्याच्यामध्ये गिरेवीचं थोडं सत्व त्याच्यामध्ये जाईल. हां, आता आपण तडका देऊ. तर दोन पळी मी याच्यामध्ये तेल वापरते. मला सगळं वाढवायचं आहे, वाटप वगैरे काय काय वाढवायचं तुम्ही वाढवू शकता याच्यामध्ये, पण मी घेतलं तेवढंच घ्यायचं. आता इथे मी जिरा टाकते फोडणीला, जिरा थोडा जास्त घ्यायचा, हा एक चमचा घेतला तरी चालेल असं वरून. त्याच्यामध्ये जिऱ्याला करपून द्यायचं नाही, थोडं लालसर असं दिसलं आपल्याला. ते फ्राय पॅन माझं तापलेलं आहे, लाल झालं आहे, करपून नाही द्यायचं, मग त्याची टेस्ट बिघडून जाईल. त्याच्यामध्ये तर काय काय घेतलं मी तुम्हाला दाखवलं. आता झालं, तुम्ही सगळं वाटप टाकून द्यायचं, चांगलं वाटप त्याच्यामध्ये असं भाजायचं. ह्याला ना सगळं भाजून व्यवस्थित झालं ना की याला मस्त ग्रीन कलर तरी येते, ग्रीन कलरची आपण हॉटेलमधून मागवतो ना तशी एकदम ग्रीन. तुम्हाला दाखवते नंतर. आणि मग सगळं आपलं हे सगळं टाकून झालं, चांगलं झाकण लावून नाही ह्याला दहा पंधरा मिनिटं चांगलं वाफून द्यायचं, मसाला शिजून द्यायचा आतला आतला मसाला, पाणी ना अख्खं सुकून टाकायचं, सुकवायचं झाकण लावून, खूप टेस्ट भारी येते. आणि याच्यामध्ये बघा मी लाल ओला मसाला कोणताच वापरला नाही, फक्त ग्रीन आहे, ग्रीन रेसिपी आहे म्हणून सगळं ग्रीन सामान वापरलेलं आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही पण तसंच करा बघा, नक्की टेस्ट लागते. जिरा राईस करा आणि त्याच्यावर खावा, जाम भारी लागते. चपातीबरोबर पण भारी लागते, ब्रेड पाव वगैरे कशाबरोबर पण खाऊ शकतो.
आता मी याच्यामध्ये एक चमचा मीठ घालते, एक चमचा हळद घालतो आणि हा दही आहे ना, हा सगळं टाकणार मी त्याच्यामध्ये. एक अर्धी वाटी घेतली बघ, एवढी वाटी आहे. आणि फ्रेश क्रीम आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल तरी चालेल, असं काही नाही. तर मी एक चमचा इथे फ्रेश क्रीम वापरते. दही पण टाका, दही टाकावं लागतं त्याच्यात. आता ह्याला छानशी उकडी आली ना, झाकण लावून दहा पंधरा मिनिटं मी झाकून ठेवणार आहे हे सगळं. आणि मग तुम्हाला मग नंतर दाखवते याचा कशी तरी येते ती. आणि मग त्याच्यानंतर मग हे अंडी त्याच्यामध्ये सोडायची. आणि तुम्हाला किती ग्रेव्ही हवी किती नाही ते तुमच्यावर आहे. मी पाच जणांची ग्रेव्ही बनवली आहे. सगळं पण ती तुम्ही मटेरियल वाढू शकते तुम्हाला जर जास्त हवी. हे बघा आता झाले माझे पंधरा मिनिटं. हे बघा कशी तरी आली मस्तपैकी, वास सुद्धा खूप भारी येतो, पुदिन्याने वास त्याला भारी आलेला आहे. त्या त्याच्यामध्ये एक एक अंडी अशी सगळी सोडा त्याच्यामध्ये. आणि इथेच माझी व्हिडिओ मी एंड करते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, भरभरून प्रेम द्या. आणि असे तुम्हाला काय काय रेसिपी बघायचे तर मला का चांगले चांगले कमेंट करून सांगा की काकी तू हे बनवा ते बनवा सांगा. आणि मी जरा मध्ये मध्ये अटकते बोलताना, मला सांभाळून घ्या. खूप छान लागते ही, तुम्ही बनवून बघा घरी, ट्राय करा. ही अशी ग्रेव्ही याच्यावर टाकून घ्यायची आणि खाताना हे असं अलगदच घेताना डिशमध्ये असे अलगद पीस घ्यायचे, खूप भारी लागते भाताबरोबर बरोबर. चला बाय.